आता जिथं घर तिथं नियम असं म्हणायची वेळ आली आहे. कधी मनमानी कारभारामुळे वाढवलं जाणारं घरभाडं तर कधी डिपॉझिटच्या नावाखाली लुटणं, हे सगळं आता बंद होणार आहे. कारण केंद्र सरकार घरभाडे नियम 2025 लागू करून घरमालक आणि भाडेकरू यांच्या नात्यातली सगळी धुसफूस, मनमानी कारभार आणि गोंधळ संपणार आहेत. आज आपण या नव्या नियमांमुळे भाडेकरूंना मिळणारे फायदे, घरमालकांसाठी मिळणारी सोय आणि संपूर्ण व्यवस्था कशी बदलणार आहे हे सगळं अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया. नमस्कार, मी शिवानी आणि तुम्ही पाहत आहात letsupp marathi. केंद्र सरकारनं घरभाडे नियम 2025 लागू केला आहे, ज्याद्वारे देशातील रेंटल हाऊसिंग मार्केटला पारदर्शक आणि संघटित करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. यामुळे भाडेतत्वावर घर घेणं सोपं होईल आणि मनमानी पद्धतीनं घरभाडे वाढवणं, अधिक डिपॉझिट मागणं यासारख्या इतर समस्यांचा सामना करावा लागणार नाही. नव्या आणि औपचारिक रचनेनुसार घरमालक आणि भाडेकरू यांना त्यांचा भाडे करार ऑनलाईन नोंदणीकृत करावा लागेल. त्यातील नियमानुसार सुरक्षा अनामत रकमेची मर्यादा निश्चित केली जाईल. याशिवाय हे देखील स्पष्ट केलं जाईल की घरभाडं कधी आणि किती वाढवता येईल. यामध्ये घर रिकामं करणं, दुरुस्त करणं, पर्यवेक्षण आणि भाडेकरूंच्या सुरक्षेसंदर्भातील अधिकारांचा स्पष्ट उल्लेख असेल. यामुळं एखादा वाद सोडवण्यासाठी देखील कालबद्ध कार्यक्रम निश्चित केले जाईल. या नियमांमुळे बंगळूर, हैदराबाद, मुंबई आणि पुण्यासारख्या शहरात भाडेकरूंना दिलासा मिळणार आहे. या सुधारणा केवळ भाडेकरूंसाठी नाहीत, घरमालकांसाठी देखील आहेत. घर भाडेतत्वावर घेण्यासंदर्भातील नियम डिजिटल करण्यात आले आहेत. नियमांनुसार भाडेकरारावर डिजिटल स्टॅम्प असणं आवश्यक आहे. भाडेकरार सही करण्यासाठी 60 दिवसांच्या आत ऑनलाईन नोंदणीकृत झाला पाहिजे. तसं न झाल्यास दंड लागू होऊ शकतो. दंडाची रक्कम 5,000 रुपयांपासून सुरू होईल. या नियमानुसार सर्व राज्यांना मालमत्ता नोंदणी पोर्टल अपग्रेड करण्यास सांगण्यात आलं आहे. डिजिटल व्हेरिफिकेशन सुरू करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सरकारच्या मते यामुळे फसवणूक थांबेल. बेकायदेशीरपणे घराबाहेर काढणं किंवा जुन्या तारखांचे किंवा स्पष्ट न होणारे करार संपतील. सर्वसाधारणपणे मेट्रो शहरांमध्ये सुरक्षा अनामत रक्कम म्हणून 10 महिन्याचं भाडं घेतलं जातं. नव्या नियमानुसार निवासी सुरक्षा अनामत रक्कम 2 महिन्यांच्या भाड्याची रक्कम असेल. मोठ्या शहरात कामाच्या निमित्तानं स्थलांतर करणाऱ्यांचा खर्च पहिल्यापेक्षा खूप कमी होऊ शकतो. घरभाडे नियम 2025 नुसार घरभाडे एका वर्षात एकदाच बदलता येईल. घरमालक 90 दिवस अगोदर नोटीस देखील देईल. अनौपचारिक पद्धतीने अचानकपणे मध्येच घरभाडे वाढवणं यासारख्या गोष्टी आता वैध नसतील. या नियमांमध्ये वित्तीय उत्तरदायित्व असेल. जर घरभाडे 5,000 रुपये असेल तर पेमेंट डिजिटल पद्धतीनं करावं लागेल. यामुळे रोख रक्कम दिल्यानं होणारे वाद कमी होतील.
घर भाडे 50,000 रुपयांपेक्षा अधिक असेल तर सेक्शन 194 IB नुसार TDS compliance करणं आवश्यक असेल. हे होते घरभाडे नियम 2025चे दमदार आणि क्लिअर अपडेट्स. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच उपयोगी अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत सुरक्षित रहा, सजग रहा आणि घरभाड्याच्या दुनियेत स्मार्ट रहा. धन्यवाद.